नमस्कार. आज तारीख आहे एकोणतीस सात दोन हजार पंचवीस, म्हणजेच आज नागपंचमीचा सण आहे. तर दोन हजार पंचवीसमधील हा पहिलाच सण आहे. तर मी अशी ते देवपूजा देवांची करून घेतली. त्याचबरोबर काल महादेवांची सोमवारची पूजा होती. तर ती पूजा झाल्यानंतर मी ही देवांची काही अशी भांडे होती काढ निघलेली कालची, म्हणजे पूजा करण्यासाठी वापरलेली ती भांडे ही सर्व बाजूला काढून घेतली. आता ती घासली, पूजेचे सर्व साहित्य उचलून घेतले. त्यानंतर बेल हे एका टपामध्ये काढून घेतले व हे देवपूजा झाल्यानंतर हे भांडे घासल्यानंतर मी इथे नागनरसोबांचा फोटोची पूजा केली. त्याला आघाडावर हारळींचा हार घातला. तर आमच्याकडे नागपंचमीच्या दिवशीच नागनरसोबांची पूजा केली जाते. ती पूजा केल्यानंतर मी इथे पाटावरती तांदळाची नागोबाची नागकुळं काढून घेतली, म्हणजेच नाग नागिन व त्यांची दोन पिल्लं काढून घेतली व नागोबाला हे कच्चं दूध वाहिले जाते. तर आता इथे काही माझ्याकडे आमच्या इथे वारू नाही आहे, म्हणून मी इथेच ठेवलेलं आहे पूजेसाठी कच्चं दूध. आणि जेव्हा पुरणाचा नैवेद्य काढील बनवील तेव्हा तो दिंडे पुरणाच्या दिंड्याचा तेव्हा तो संध्याकाळी देवाला ठेवील. तर ही माझी सकाळचीच पूजा होती. तर कसं आहे, गावाकडे पहिली खूप वारुळं राहायची, पण आता कसं आमच्याकडे चार महिने सारखा पाऊस असतो ना, त्यामुळे ना वारुळ आहेत ना ही पावसामध्ये राहतच नाही, अशी वाहून जातात. त्याची माती अशी थोडी थोडी कमी होत चालती आणि मग त्यामुळे वारुळच राहिले नाही. तर मग मी काय केलं, इथे घरामध्येच पूजा केली आणि जी आहे ती खूप लांब आहे इथं आणि तिकडे एकटीला जाण्याची भीती पण वाटती, त्यामुळे मग मी काही तिकडे गेलेच नाही. मी आपली घरातच इथे नागकुळं काढून त्यांची पूजा करून घेतलेली आहे. तर ह्या नागाची पूजा का केली जाते नागपंचमीला, त्याबद्दलच आज मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगत आहे. तर आपल्या या भारतीय संस्कृतीत नागांची पूजा ही अनेक प्रकारची केली जाते. त्यात भगवान महादेव म्हणजे शिवशंकरांनी आपल्या गळ्यात नाग धारण केलेला आहे. तर भगवान विष्णू हे शेषनागाच्या शय्येवरती बसलेले आहेत व गणपती बाप्पांच्या कमरेस देखील बंध म्हणून नागच आहे. तर या नागाची उत्पत्ती कशी झाली तर ते आज आपण मी तुम्हाला सांगते. तर पौराणिक कथानुसार नाग हे काश्यप व कद्रू यांचे पुत्र होते. यातील अष्टनाग हे प्रसिद्ध आहेत. तर त्यातील अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कर्कोटक, शंख, कुलिक, कालिया हे प्रजेला त्रास देऊ लागले. म्हणून ब्रह्मदेवाने त्यांना शाप दिला की तुमच्या सावत्र भावाकडून गरुडाकडून तुम्ही मारले जाल व जन्मेजयाच्या सर्पसत्रात तुमचा नाश होईल. या भागातील अनंत वासुकी हे मानवाला अनुकूल व तक्षक, कर्कोटक, कालिया हे देव मानवांचे कट्टर वैरी होते. या दोन्ही प्रकारच्या नागाची पूजा आज या नागपंचमीच्या दिवशी होते. तर कोणी कृतज्ञपोटी व उपकारांच्या व तर भीतीपोटी या नागा नागपूजेबरोबर नागांची देखील व्रते करतात. तर यमुनेच्या डोहात कालिया नावाचा महाविषारी सर्प होता. त्याच्या साध्या फुत्काराने सुद्धा सर्व काही भस्मसात होई. भगवान श्रीकृष्णांनी कालिया नागाला मारले व गोकुळातील लोकांचे रक्षण केले. तो दिवस म्हणजेच श्रावण शुक्ल पंचमीचा म्हणजेच नागपंचमीचा होता. तेव्हापासून लोक नागाची पूजा करू लागले. त्यास लाह्या, दूध देतात. या दिवशी नागदेवतेबरोबर श्रीकृष्णाची पूजा देखील केली जाते. तर या दिवशी अंगणामध्ये देखील रांगोळ्या काढले जातात. कोणी ठिपक्यांच्या रांगोळ्याचे नाग काढतात, तर कोणी पाटावर चंदनाचे पाच फण्यांचे नाग काढतात, तर कोणी नऊ नागांची इथे यथासांग पूजा करतात. जसे की मी इथे तांदळाचे पाच नाग काढलेले आहेत. पहिले काय व्हायचं, गावाकडे अशी मातीची घरं राहायची, तर त्यावरती बायका आहे ना चंदनाचे पाच फण्यांचा नाग काढायचा. माझी आई देखील काढायची. मी लहानपणापासून तो बघत आले होते. पण आता कसं सिमेंटचे घरं आहेत ना, तर तिथे ते जमत नाही. मग त्यामुळे ते पुसवायला पण मग नंतर निघत नाही ते डाग, म्हणून असे तांदळानेच इथे काढलेले आहेत नाग. तर कोणी भिंतीवरती काढून घेतं, तर कोणी असे पाटावरती देखील नागांची पूजा करून घेतात. तर या दिवशी आपण काय करायचं असतं, चुलीवर म्हणतात तवा ठेवू नये, विळीने चिरू नये, तळण करू नये. तर अशा प्रकारे या दिवशी केले जाते. तर काही काही भागामध्ये प्रथा वेगवेगळी आहे. जसे की आमच्याकडे बारा वाजेपर्यंतच हा नागोबाचा उपवास धरला जातो. त्यानंतर बाराच्या नंतर स्वयंपाक हा केला जातो. तर काही भागामध्ये फक्त पुरणाचे दिंडेच केले जातात. तर अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणची प्रथा ही वेगवेगळी आहे, जेथे आपण आपल्या प्रथेनुसार हा सण साजरा केला जातो. तर आपण देखील हा सण साजरा केला असेल नक्कीच.